खूप सगळ्या मैत्रिणींनी कालसुद्धा तुम्ही जेव्हा विजेतामध्ये गेले ना, बिचाऱ्या एक ताई तर बोलले की लाडका माझा प्रशांत भाऊ, बहिणीचा ऐका, इतक्या तळतळून सांगताय की घराबाहेर जाऊ नका, मास्क लावा, आराम करा.
एक मिनिट.
हा हा माणूस मला अर्धा तासाचं नाव सांगून किती तासाने आले तुम्ही?
मी ऑफिस, माझं कंपनीचं ऑफिस.
हा, आता आपल्याला आत्ता डीमार्टला जाणं काही गरजेचं आहे का? संपलंय का आपलं काय?
एकदाचा मला उद्यापासून माझ्या माझी खूप कामं राहतील, तुला परत सांगतो.
हे बघा कसे दादागिरीच्या भाषेत माझ्याशी बोलताय, बोट बीट दाखवून. करीनाने आम्हाला सांगितलं, खरं तर मी स्वतः कॅलेंडर बघायला विसरलीच, पण करीना बोलली की मम्मा आज शनी जयंती आहे. अहो आधी आपल्याला तिकडून दर्शन करून यावे लागतील प्रशांतजी, गणपती बाप्पाचं वगैरे, मग शनीला जा. सुरुवात आधी गणपती बाप्पाचं करायचं असतं ना. हे बघा गणपती बाप्पा. आणि या मंदिरात आम्ही यापूर्वी आलोय, छान आहे. हे बघा इथे शनी मंदिर आहे, बाकीचेही देव आहेत. प्रशांतजी फुलं वगैरे घेतात. संध्याकाळची वेळ आहे आणि सहा साडेसहा वाजून गेले. छान मस्त थंड हवा सुटली. आम्ही फुलं, तेलाची बॉटल, नारळ वगैरे घेतलं शनीला. हम्म, छान लागलं. माझ्या कपाळाला ऑलरेडी खूप सगळे गंध. हे नवग्रह आहे फक्त, ते एकटे शनी आहे का? अच्छा
ते आठ आहेत नऊ सोर्सेस.
अच्छा. काही काही मंदिरांमध्ये कसं शनी मंदिरात बायकांना एंट्री नसते, इथे तसं काही नाहीये. पण तेलाची बाटली प्रशांतजींनी वाहून दिली. माझं राहिलं व्हायचं, पण ठीक आहे, त्यांनी वाहिलं काय आणि मी वाहिलं काय एकच नाही. पाणी खाली जातस हळूच बरं का, जपून. पावलं पावलं खराब निघालं ना, पावलं ते पावलं म्हणता अशा याला. आम्ही जे नारळ आणलं होतं ते असं खराब निघालं, म्हणजे असं म्हणूनही म्हणता, पावलं म्हणता. ठीक आहे चला. शनेश्वर महाराज की जय. प्रशांतजींना लवकर बरं करा शनिदेवा.
गाडीचा बंपर घेतल्यानंतर आम्ही इथे वर्कशॉपवर बंपर द्यायला आलो. डीमार्टच्या नावाने नि निघालो. चला, मंदिरात दर्शन वगैरे झालं. आम्ही साधारण एक साडेपाचला वगैरे आमच्या घरातून निघालो होतो. फक्त दर्शन झालं, त्याच्यानंतर हे वर्कशॉप एवढं लांब होतं आणि एवढं ट्राफिक, ते द्यायला आलो आम्ही वर्कशॉपवर. आता गाडी बंपर दिलं आहे, नंतर तो माणूस येऊन गाडी घेऊन जाणार आहे. बंपर बदलायचं आहे वाटतं या गाडीचं. मला आता कंटाळा आला. मी त्यांना सांगते की चला आता आपण घरी जाऊ, डीमार्टचं बघू उद्या. तर म्हणता नाही नाही, मला बाहेर जेवायचं आहे. आणि आता मी चिडचिड करते ना की तुम्ही मला डीमार्टच्या नावाने घेऊन आले आणि गाडीचे कामं करताय. तर हे बघा, आता मी काय एवढी डॉमिनोजची फॅन नाही आहे. पिझ्झा बिझ्झा एवढं काय मला खूप नाही आवडत, पण आता जबरदस्ती मी नाही म्हणते तरी ऐकायला तयार नाही. आपण जेवण करून घेऊ म्हणता आणि मग घरी जाऊ. नाही नाही, मला बाहेरच खायचं आहे आज म्हणताय. आणि आज शनी जयंती आहे, तर मी व्हेज पिझ्झाच घेतला रेग्युलर आणि प्रशांतजींनी व्हेज आचारी घेतला. त्यांना आज बाहेरच पिझ्झा खायचा आहे, पिझ्झा. हेल्दी गोष्टी खायला पाहिजे आपल्याला सगळ्यांनाच कळतं, पण जेव्हा आपण काही कामानिमित्त बाहेर पडलो आणि लेट झालं की मग असं बाहेर खाणं होतंच. आता ॲक्च्युली डिनर टाईम झाला आहे. मी तर रोज लवकर जेवते खूप. माझा प्रयत्न असतो की साडेसहाच्या आत माझं डिनर होऊन जातं. आता बहुतेक साडेसात आठ वाजत आले. ठीक आहे, एवढं नाही तरी पण आता आम्ही हैदराबादला आल्यापासून इतकं नाही होत खाणं. मुलां मुलं जेव्हा राहायचे बरोबर तेव्हा खूप व्हायचं. म्हणजे नाशिकला तर ज्या वेळेस आम्ही राहत होतो, ज्या माझ्या मैत्रिणी नाशिकच्या आहे, द्वारकेवर शालिनी म्हणून रेस्टॉरंट आहे बघा, एव्हरी विकेंडला आम्ही तिथे डिनरला जायचो. तर आता त्या मानाने खूप कमी झालं आहे. चला, कधीतरी ठीक आहे नाही का. तुम्ही आधी आचारी खाल्ला आहे का? तुम्ही आता आचारी पिझ्झा घेतला आणि हा माझा व्हेज पिझ्झा आणि हा प्रशांतजींचा आचारी पिझ्झा. व्हेज घ्यायचा म्हणजे त्यानिमित्त व्हेजिटेबल तरी खाल्ल्या जाता गेल्या असता ना. आता पिझ्झा खाल्ल्यानंतर डॉमिनोजच्याच बाजूला होतं चष्म्यांचं दुकान, ते बघा प्रशांतजी. त्यांना कंट्रोल करणं खूप मुश्किल असतं, स्पेशली शॉपिंग करताना. पिझ्झा खाल्ल्यानंतर बाहेर आलो तर पाऊस सुरू झालेला होता. मग आम्ही डीमार्टचा प्लॅन कॅन्सल केला आणि ठरवलं की आता आपण उद्या जाऊ डीमार्टला. आणि हो, I know, खूप सगळ्या मैत्रिणी म्हणतील भाऊंची सर्जरी झाली आहे, पिझ्झा वगैरे नाही खायला पाहिजे, पण जसं की तुमचे भाऊ खूप हट्टी आहे, जे त्यांना करायचं तेच ते करता. आणि हो, डॉक्टरांनी त्यांना डाएट असं काही सांगितलं नाही, त्याच्यामुळे आम्ही जास्त काही विचार केला नाही.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि काल आम्ही डीमार्टला जाणार होतो, परंतु अचानक पाऊस सुरू झाला आणि बरंच उशीर झाला होता. मग आम्ही विचार केला की उद्या आपण डीमार्टचं काम करू. मीच म्हटलं तसं प्रशांतजींना. आता सकाळी सकाळी आंघोळी वगैरे करून रेडी होऊन, रेडी असं काही नाही, ॲज ऑलवेज. आणि प्रशांतजींचा ब्रेकफास्ट झाला, मी एक बनाना खाल्लं आणि आता आम्ही निघालो आहोत. प्रशांतजींचे दोन तीन कामं आहे. आणि हॅलो म्हणा नुसतं.
हॅलो.
हॅलो. प्रशांतजींना बरं वाटत नाहीये. कसं बरं वाटेल ना, तुम्ही जर आठ दिवसही आराम नाही केला. महत्वाचे काम आहे ते करणं गरजेचं आहे त्यांना. आताही त्यांचे कामं आहेत महत्वाचे. तर मग मी काय करते, मी बरोबर राहते की चला एक तेवढंच की नाही बुवा आहे मी बरोबर. आणि निघालो आहोत आम्ही आता. सकाळचे पावणे दहा वाजले, परंतु अक्षरशः बाहेर असं वाटतंय की बापरे किती दुपार आहे आणि उष्णता भरपूर आहे. तर चला बघू आता आज दिवसभर आम्ही काय काय कामं करतो, कुठे कुठे जातो, मी काय खाते जरा वेळाने बघू आता कळेलच. इथे I C I C I बँकमध्ये प्रशांतजींचं काम आहे. त्यांना म्हटलं मी बसते गाडीतच, मला व्हिडिओ अपलोड करायचा होता. त्यांना जर मी म्हणायला गेली ना अहो पूर्ण आठ दिवस तरी तुम्ही करायला हवं होतं, तर मग ते चिडचिड करता. जे महत्वाचे कामं आहेत ते तर करावेच लागतील ना, महत्वाचे कामं आहेत ते करावेच लागतील ना, मग काय करणार. ठीक आहे चला म्हणून मग मी म्हटलं की आपण बरोबर असलं की तेवढंच नाही का, कारण ब्लिडिंग असं सारखं नाही होते, ते जमा होतं आणि मग ते ते जे डॉक्टरांनी सांगितलंय ग्लुकोज सिरीजमध्ये भरून नोज क्लीन करावं लागतं ना, तेव्हा ते ब्लडचे क्लॉट्स बाहेर येतात आणि ते का करावंच लागतं, नाही तर मग त्यांना असं गच्च गच्च झाल्यासारखं वाटतं नाक. आता उद्या सॅटरडे आहे, तर उद्या डॉक्टरांनी बोलवलं आहे ऑपरेशन नंतर फर्स्ट फॉलोअप आहे डॉक्टरांचा. बघू त्या मॅडम काय म्हणता उद्या दाखवल्यानंतर, कारण प्रशांतजींनी मला दाखवलं पण की एक नागपुडीने त्यांना ना श्वास म्हणजे श्वास घेणं हे कामच बंद आहे त्यांचं एक नागपुडीचं. त्यांनी मला ते हिच्यावर बोट ठेवून ते करून पण दाखवलं की बघ काहीच आवाज येत नाही, काहीच नाही. म्हटलं ठीक आहे, आता उद्या डॉक्टरकडे गेल्यावर बघू त्या मॅडम काय म्हणतात ते. तर उद्या जाऊ आम्ही डॉक्टरांकडे. आता माहीत नाही त्यांना बँकेमध्ये किती वेळ लागेल, तोपर्यंत मी व्हिडिओ बघून घेते अपलोड केलेला माझा माझा. बँकेतून निघाल्यानंतर प्रशांतजी ज्या कंपनीचं काम करतात त्या कंपनीच्या ऑफिसमध्ये त्यांची मीटिंग होती एक. त्या मीटिंगसाठी आम्ही आलो आणि मी रिसेप्शनवर बसलेली आहे. ॲक्च्युली गरमी खूप आहे म्हणून डिसाईड झालं की प्रशांतजी बोलले की मी गा कार चालू ठेवून जातो. म्हटलं ठीक आहे, परंतु मला जायचं होतं वॉशरूमला. प्रशांतजी बोलले फर्स्ट फ्लोअरलाच आहे ऑफिस, जा तू. आणि मग मी म्हटलं चला आता बसून गेली मी तिथं रिसेप्शनवर, म्हटलं आता बरोबरच जाऊ खाली. आम्ही दोघंही लिटरली विसरून गेलो की कार चालू ठेवून आलोय आणि अर्धा तासापासून आम्ही वरतीच आणि कार चालू, चावी काढून घेतली होती प्रशांतजींनी कार चालू ठेवून. आता आली मग मी तर बघते तर मग वॉचमन सांगतोय की मॅम कार चालू ही था. मी घरून ब्रेकफास्ट केला नाही, त्याच्यामुळे मी इथे उपमा घेतला.
आणि इडली सांबर. इडल्या बघा कशा डोंगमध्ये डुबक्या मारताय. प्रशांतजींना अजून एक महत्वाचं काम होतं, मग मी गुगलवर सर्च केलं डीमार्ट नियर मी. मग मी त्यांना बोलली की मी ग्रॉसरी घेते तोपर्यंत तुम्ही या म्हटलं तुमचं काम करून, कारण ते बोलले तिथे तुला एक तास गाडीत बसावं लागेल. मग म्हटलं एक तास गाडीत बसण्यापेक्षा मी ग्रॉसरी घेऊन घेते ना. आणि डी मार्ट लगेच दिसलंय मला गुगलवर दोन तीन मिनिटावर आहे, म्हणून मी आता चालली आहे. गच्चीबोलीच एरिया आहे हा, एका मॉलमध्ये D Mart. Platinum cinema hall आहे बहुतेक हा. बऱ्याच गोष्टी दिसत आहेत तिथे. तिथे आतमध्ये आहे डीमार्ट. आणि ऊन बघा, आणि दोन लोक प्रचंड भांडताय जोरजोरात. बऱ्यापैकी मोठं दिसतंय इथे डीमार्ट. आणि एक तास गाडीत बसण्यापेक्षा मी प्रशांतजींना म्हटलं की मी तिथे जाऊन तोपर्यंत ग्रॉसरी घेते. पण जेव्हा डीमार्ट नेहमीच आपलं रेग्युलर असलं की आपल्याला माहीत असतं कुठे काय. आता हे बरंच मोठं दिसतंय, बघू. माझ्याकडे तसा वेळही आहे भरपूर. आणि बरंच मोठं आहे मी जसं म्हटलं त्याप्रमाणे. आणि बऱ्याच ठिकाणी ऑब्जेक्शनही घेता शूट करण्यावर, तरी पण थोड्या थोड्या क्लिप मी करेल शूट. चहा कॉफी घेतली पहिले. सुरुवात जी आहे ती सगळी करिण्याच्या वस्तूंपासून झाली. कॉर्नफ्लॅक्स, चोको, बिस्किट्स. इतकं सामान घ्यायचं होतं की प्रशांतजी येऊन लागले, पण माझं सामान घेऊन झालं नाही. मी घरी गेल्यावर दाखवते. मी मुलं येणार म्हणून नक्की सात आठ पिशव्या माझ्या भरल्या डीमार्टच्या, आणि बिल तर विचारूच नका. आणि हे बघा प्रशांतजी चालले जॉकीच्या शॉपमध्ये. दर दोन महिन्याला प्रशांतजी बन्यान घेतात म्हणजे घेतात. काय वळून बघितलं त्यांनी काय माहिती. इतके होऊन जातात ते बनियन की जेव्हाही माझी आई माझ्याकडे येते त्यांच्या शेतामध्ये तो जागल्या म्हणता ना, जागल्या म्हणतात, माझ्या सासरी जागल्या म्हणतात ॲक्च्युली, माहेरकडे सालदार असं काहीतरी म्हणतात. जो शेतातलं सगळं काम बघतो, माझे आईन ते माझे भाऊ सगळे त्याला खूप जीव लावतात, कारण की तो खूप काम करतो बिचारा. तर आई त्याच्यासाठी मग माझ्याकडून प्रशांतजींचे बनियन घेऊन जाते, कारण की ते खूप नाही वापरत बनियन. दर दोन महिन्याला, महिना दोन महिना झाला की ते जॉकीचे बनियन घेणार म्हणजे घेणार. त्यांना तो एक फार शौक आहे. त्यांना म्हटलं जा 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 तुम्हीच घ्या म्हटलं. आता मी ते सामान घेऊन घेऊनच खूप कंटाळली, घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला काय काय घेतलं ते. आणि आता सर गेलेले आहे नॉनव्हेजच्या दुकानामध्ये नॉनव्हेज घेण्यासाठी, पण कोणी दिसत नाही वाटतं त्यांना तिथे. ॲक्च्युली आम्ही आधी ज्या सोसायटीमध्ये राहायचो ना, तर ते तीस अंड्याचा एकदम ट्रे घ्यायचो, ज्याच्यामध्ये तीस अंडी असतात, तर ते दोनशे चाळीस रुपयाला तीस अंडे यायचे. आता या सोसायटीमध्ये जे विजेता सुपर मार्केट आहे ना, चक्क म्हणजे सहा अंड्याचे ते एकशे पंधरा रुपये असे लावता. यांना म्हटलं बापरे, हे फारच काहीच्या काही लुटायचे काम आहे, तिथून नाही आणायचे म्हटलं अंडे, आपण होलसेल भा होलसेलमधून आणू म्हटलं. म्हणून इथे त्यांना बरेच ठेवलेले दिसले नॉनव्हेजच्या दुकानात, तर तीस अंड्याचा ट्रे घ्यायला गेले. कालही आम्हाला एक अंड्याची गाडी दिसली, तर आम्ही त्याला तो तो बोलला एकशे साठ रुपयात तीस अंडे होते, चक्क एकशे साठ रुपयामध्ये तीस अंडे. पण तो दुकानांची डिलिव्हरी द्यायला चालला होता. आम्ही त्याला बोललो की आम्हाला दोन ट्रे दे, साठ अंडे फ्रीजमध्ये नेऊन ठेवू म्हटलं, प्रशांतजींना लागतात. पण तो नाही बोलला, तो बोलला मी डिलिव्हरी द्यायला चाललोय अंड्यांची. म्हणजे कुठे एकशे साठचे तीस मिळता आणि आमच्या तिथल्या विजेतामध्ये एकशे पंधराचे सहा दिले होते. नुसते लुटायचे काम आहे हो, जिथे पैशावाले लोक राहता. आम्ही नाही, पण पैशावाले एवढे सहा अंड्यांचे एकशे पंधरा आम्ही नाही देऊ शकणार. म्हणून आता इथून घेता येते होलसेल भावामध्ये अंडी आणि काहीतरी चिकन बिकन घेतील आता.
आणि मी लिटिल हार्ट बिस्किट मला आवडतात, ते मी खात खात घरी जात आहेत. तुमच्यापैकी कुणाला लिटिल हार्ट आवडतात मला सांगू शकता.
यावेळेस इतकं सामान आणलं डीमार्ट वरून तर तुम्ही बघाल तर काय म्हणाल, कारण करीना प्रतीक येणार म्हटल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी लागतात. तरी मी जसं काल सांगितलं की मला आधी वाटत होतं प्रतीक महिनाभर राहील आणि ते दोघं बरोबर येणार होते, परंतु प्रतीकला त्याच्या कामानिमित्त करीना बरोबर यायलाही जमणार नाहीये. म्हणजे तो करीना इथे आहे तेवढ्यातच तो येईल, कारण त्या दोघांनाही एकमेकाबरोबर टाइम स्पेंड करायला मिळत नाही ना. आता या सर्व आणलेल्या वस्तू ज्या आहे त्या सर्व मी आधी डायनिंग टेबलवर काढून घेते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की मी डीमार्टमधनं काय काय आणलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा प्रशांतजींसाठी तुम्ही ज्या वेलविशेस पाठवल्या त्यासाठी आमच्या दोघांकडून तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all, bye bye, take care. पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि मला सांगा बघितल्यानंतर की मी ज्या वस्तू आणल्या आहे त्यातल्या कुठल्या वस्तू तुम्ही पण आणतात तुमच्या मुलांसाठी. I know यात खूप अशा अनहेल्दी गोष्टी आहे, परंतु जसं की आता तुम्ही बघता मुलं माझ्यापासून लांब राहतात, थोडा वेळासाठी येत आहे, म्हणून मी ते सगळे नियमावली जे मी ते लहान असताना फॉलो करत होते आता जरा साईडला ठेवून देते आणि त्यांना जे खावंसं वाटतं ते मी त्यांना खायला करून देते. आई ही अशीच असते हो ना.